नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा शेतकऱ्यांना लवकरच मिळत आहे मित्रांनो. तर कधी मिळणार आहे ते पैसे व तारीख किती आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की CMO Maharashtra याद्वारे एक पोस्ट टाकण्यात आली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना 6व्या हप्त्याची 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरित करण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या अंतर्गत रुपये 2169 कोटींचा रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT म्हणजेच आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहेत मित्रांनो. तर शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार अशी एक माहिती दिली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आणखी एक फोटोसुद्धा दिली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना 6वा हप्ता निधी वितरण. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजना ही माहे फेब्रुवारी 2019पासून सुरू केली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट महत्त्वाची माहिती पाहूया. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 5 हप्ते वितरित करण्यात आले असून राज्यातील 90.86 लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम 8,961.31 कोटी लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माननीय पंतप्रधान महोदयाच्या शुभ हस्ते डिसेंबर 2024 ते माहे मार्च 2025 या कालावधीतील PM किसान योजनेचा हप्ता 19वा हा वितरित करण्यात आलेला होता मित्रांनो. तर आता 6वा हप्ता हा शेतकऱ्यांना लवकर मिळाला आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता तारीख या ठिकाणी दर्शवलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6व्या हप्ता अंतर्गत उद्यापासून म्हणजेच मित्रांनो ही पोस्ट काल टाकलेली आहे, म्हणजेच 31 तारखेपासून मित्रांनो हे पैसे पडण्यास सुरुवात होईल अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका.